नमस्कार, माझे नाव प्रज्ञा सैंदाने, इयत्ता 9वी. माझ्या शाळेचे नाव श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन. saneguruji लिखित रात्र 25वी देवाला सारी प्रिय ही कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. संध्याकाळची 4-5 वाजण्याची वेळ होती. सुट्टी होती म्हणून मी घरी गेलो होतो. आई देवळात दर्शनाला गेली होती. मी घरीच होतो. देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले, आई मी जाऊ का बाहेर कमळा देवधराकडे, नाहीतर बण्या वरवडेकराकडे? गोंधळेकरांचा बापू येथे आला तर त्याला बहुधा मी बन्याकडे आहे असे सांग, जाऊ का? आई म्हणाली, श्याम तू जा, परंतु तुला एक काम सांगते, ते आधी कर. बाळदादांच्या कवाडीपुढे एक महारीण बसली आहे. म्हातारी आहे अगदी. तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे. तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे. ती महारीण आजारी व अशक्त दिसत आहे. तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये, मी तुला आंघोळ घालीन, जा. आई, लोकांनी बघितले तर मला हसतील, मला मारायला येतील, काव काव करून नुसते खायला येतील मला. खरेच जाऊ? असे मी विचारले. लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे. ती म्हातारी येथे किती वेळ कोणी महार येतो का म्हणून वाट पाहत बसणार. मी मोळी विकून तिला परत दूर महार वाड्यात जायचं आहे वगैरे सांग व घरी ये, असे आई म्हणाले. आईचे म्हणणे ऐकायचे एवढे मला ठाऊक. मी गेलो. मी जणू रस्त्याने जात आहे असे म्हातारीला दाखवले. मी मुद्दाम तिच्यासाठी आलो होतो असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो. मी तिला विचारले, का गं डोक्यावर का द्यायला हवी ही मोळी? मी देतो असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो. नको रे दादा, तुम्ही बामण, कोणी पाहिलं तर मारतील मला. नको रे दादा, जा बाबा, कोणी येईल महारवाड्यातून वरंड वगैरे घेऊन, तो देईल डोईवर, असे ती गयावया करून विनवू लागली. अगं मी घरी गेल्यावर आंघोळ करीन, घे तू, असे म्हणून शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढवली. अरे श्याम, ती महारीण ना, अरे तिला शिवलास काय? एवढा इंग्रजी शिकून साहेब झालास वाटतं. भाऊरावांना सांगितले पाहिजे. श्रीधर भट कोठूनसे अकस्मात उगवले व मला बोलू लागले. इतक्याच त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थी बाहेर आले आणि श्याम अगदीच चेवलास तू, अरे काही ताळतंत्र तरी, असे बोलू लागले. मी त्यांना म्हटले, मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे, तसाच घरात शिरून काही घर बाटवणार नाही. ही म्हातारी किती वेळ थांबेल, काळोख होईल, तिला जावायला पाहिजे, नदीतून जावायचे आहे तिला. मी स्नान करणार आहे, स्नानातून शुद्धी हे मला माहीत आहे, असे म्हणून मी तिथून गेलो. मी घरी गेलो. आई म्हणाली, त्या म्हातारीला आपल्याकडेच हाक मार.
कोठे लांब जाईल गोयला घेऊन, पुन्हा पडायचं एकदा. आपल्याकडची फटीही सरली आहे. जा हाक मार तिला. ए गायलेवाली, अगं इकडे. मी तिला हाक मारली. आमच्या कवाडातून ती आत आली. आईने तिला किती निठवी भात घालण्याचे ते ठरवले. मग कणगीतून भात काढून आणले व तिच्या पदरात घातले. आईने तिला विचारले, म्हातारे आजारी का गं आहेस? वय माई, ताप लई येतो, काय करता व, पोटाला हवं ना, असे ती म्हणाली. दुपारचा भात उरलेला आहे, शिळा झाला आहे, देऊ का तुला? आईने विचारले. द्या आई, देव तुमचं भले करो, गरिबाचे दुनियेत कोणी नाही बघा, दीनवाणी म्हातारी बोलली. आईने भात पत्रावळीवर आणला. मी तो तिला दिला. अंगणाच्या कडेला बसून तिने तो खाल्ला. वायच पाणी घालताव दादा, मी तिला म्हणाले. पाणी आणून मी दूर तिच्या ओंजळीवर घातले. पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली. चल श्याम, तू अंघोळ कर, आईने सांगितले. आईने केळीजवळ दूर माझ्या अंगावर पाणी घातले व सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो. मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी आंघोळ केली. आंघोळ करून मी घरात गेलो. मी आईला म्हटले, आई, मागे ती खेरांकडे जेवणाजवळ झाली ना ती त्या दिवशी की नाही एक गरीब म्हारीण मांडव्याच्या दाराशी भीक मागत होती. आम्ही मांडवात जेवत होतो, पुरणपोळी खात होतो. आग्रह होत होता. भास्कर भटजींना इतका आग्रह झाला की ते रागावून उठवायस लागले. परंतु आपट्यांनी त्यांना बसविले. परंतु बाहेरच्या त्या म्हारीणला कोणी काही घातले नाही. ती उन्हात तळमळत होती. पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होती. वाळाचे पाणी वाढीत होते. परंतु ती गरीब भिकारीण ओरडत होती, घास घाला हो दादा. आई, तिला घासभर अन्न पोटभर कोणी दिले नाही. एवढेच नव्हे तर एक गृहस्थ, मला त्यांचे नाव नाही माहीत, ते मुंबईला नोकरीस असतात व पितांबर नेसलेले होते. ते वाढीत होते. एकदम मांडवाबाहेर गेले व म्हारीणच्या अंगावर ओरडून म्हणाले, लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी? अजून जेवणही झाले नाही. जेवण झाल्यावर ये, उष्टे मागायला ये. आत ब्राह्मण जेवतात तर येथे ओरडत बसलीय. तुम्ही अलीकडे माजली म्हारडी. निघ का मारू वाहन फेकून. असे म्हणून आई पितांबरधारी मनुष्य खरेच वाहन उचलली. नको रे दादा, नको, नको रे मारू, जाते रे दादा, असे म्हणत ती निघून गेली. आई, हे मुंबईला एरनाचं हॉटेल हॉटेलात खातात, दुसरीकडे जोडे पुसतात. यांची आपल्या गावात ऐट मिजास. मगाची ती म्हातारीण नाही का म्हणाली, गरिबाला कोणी नाही तेच खरे. आई, उद्या जर एखादा महालाचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोवळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील. त्याला पान सुपारी अत्तर गुलाल करतील. त्याच्या गळ्यात हार घालतील. आई, पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच का गं यांचा धर्म? हाच का गं यांचा देव? हातात वहान घेऊन त्यांचा पितांबर वाटला नाही. पायात पायताणे घालून ही सोवळी, हे मुकुटे कद हातात घेऊन खुशाल जातात. परंतु ही वंजाने यांना पायात घालावलीच दिली तो मात्र घाणेरडा. धन्यवाद.